समाजकार्य, राष्ट्रकार्य, धर्मकार्य हाती घेत असताना आध्यात्मिक बैठकही तितक्याच ताकदीची असावी लागते, हे ज्यांनी सिद्ध केले ते आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांची सोमवारी एकशे बेचाळीसवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक आणि पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुण्यतिथी सोहळा शिरढोण येथे साजरा करण्यात आला. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिरढोण गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे क्रांतीज्योतीचे आयोजन, भव्य मिरवणूक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही यावेळी करण्यात आले होते. शिरढोण हे निसर्गरम्य डोंगरदऱ्या आणि कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव क्रांतीवीरांचा इतिहास सांगणारं गाव आहे. या गावाचा सर्वांगीण विकास करून क्रांतिकारकांचा इतिहास जपला पाहिजे, असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, फॉरेस्ट हद्दीतील घरासंदर्भातला विषय आणि सिडको महामंडळाचा नैना योजना विषय हा ग्रामस्थांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनला आहे. नामदार गणेश नाईक साहेब, आपण वनखात्याचे मंत्री असल्याने फॉरेस्टमध्ये येणाऱ्या घरासंदर्भात आपण ग्रामस्थांना नक्कीच न्याय मिळवून द्याल अशी आशा व्यक्त करत आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांना अभिवादन करत आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी नामदार गणेश नाईक यांनी आपले मत व्यक्त करताना म्हटले की, आमदार प्रशांत ठाकूर यांनी फॉरेस्टमधील घरांसंदर्भातील केलेल्या मागणीचा नक्कीच विचार करून यावर राज्य शासनाने दिलेल्या चौकटीच्या बाहेर न जाता पण ती चौकट मोठी करत ग्रामस्थांना न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले. या पुण्यतिथी सोहळ्याला उद्योजक जय म्हात्रे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ खरत, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजप केळवणे विभाग अध्यक्ष मंगेश वाकडीकर, भाजप नेता प्रितेश मुकादम, शिरढोण ग्रामपंचायत माजी उपसरपंच विजय भोपी, प्रमोद कर्णेकर, गजानन घरत, रेश्मा वाजेकर, ग्रामपंचायत सदस्य पूनम मुकादम, अक्षय पवार, भाजप नेते अनंत भोपी, अलंकार भोपी, अभिजित मुकादम, सुशांत वेदक, राजेंद्र भोपी, मदन खारके, दत्ता मुकादम, एकनाथ मुकादम, कुंदा मेंगडे, क्रांतीवीर प्रेमी निलेश भोपी, मंदार जोग, मयूर टकले, शिरढोण सरपंच वैशाली भोईर, उपसरपंच नेहा महाडिक, ग्रामसेविका रजनी माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
खरं म्हणजे मी नववीत असताना इथे विद्यार्थी दशेत, म्हणजे त्यावेळेला हे नवी मुंबईतून इकडे यायला रस्ते नव्हते. मग जयंत म्हात्रे साहेब आम्ही कळवा, मुंब्रा असा सायकलवरून इकडे आलो. परंतु त्या कालखंडात ती वासुदेव बलवंत फडक्यांची ती बोकडाची गाडी कुठे आतमध्ये आहे, तर त्यावेळेला जे ते लहानपणी स्वातंत्र्य सैनिकांच्या विषयी, क्रांतिकारकांच्या विषयी मनामध्ये एक प्रकारची उर्मी निर्माण होते. कर्नाळ्याचा किल्ला आणि क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांचं अतूट नातं आहे.
चांगल्या खाल्यापिल्या घरचा तरुण, परंतु देशाच्या गुलामीमध्ये असलेल्या जनतेला गुलामीतून बाहेर काढण्याकरता ज्या कालखंडामध्ये भले भले क्रांतीवीर झाले नव्हते त्याला आद्य क्रांतीवीर म्हणून वासुदेव बळवंत फडकेची त्या ठिकाणी गणना झाली. हा त्यांच्या अस्तित्वानं या पनवेल तालुक्याचा सन्मान झाले. पनवेल तालुका आता त्यांच्यामुळे नुसते महाराष्ट्रातनं तर भारतातनं तर जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी रिव्होल्युशन होते, क्रांती होते, त्या प्रत्येक क्रांतीच्या ठिकाणी वासुदेव बळवंत फडके यांचं नाव अग्रस्थानाने घेतलं जातं. आता माननीय जिल्हा परिषद सदस्य राम भोईर यांनी सांगितलं की या ठिकाणी गावचा विकास व्हायला पाहिजे. येतानाच मी प्रशांतला बोललो, प्रशांत हे गाव इतिहास प्रसिद्ध आहे, परंतु या गावाला जशा प्रकारचं एक वातावरण पाहिजे ते दुर्दैवानं दिसत नाही. त्यातल्या त्यात वाडा चांगला झाला. या ठिकाणी आता मी प्रशांतला बोललो की तू या पहिल्यांदा ग्रामपंचायतीने ठराव करा, जे जे काय पाहिजे ते पहिल्यांदा ग्रामपंचायत ठराव, तो ठरावाची कॉपी आमदाराकडे जाणार, आमदारांच्या कव्हरिंग लेटरने ती विविध खाते, सांस्कृतिक खाते असेल, स्वातंत्र्य सैनिकांच्या खात्यामध्ये असेल किंवा पर्यटन स्थलामध्ये असेल, तीर्थक्षेत्रामध्ये असेल, विविध ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि या गावाला खऱ्या अर्थानं एका आद्य क्रांतिकारकाचं गाव म्हणून जे अभिप्रेत आहे तशा प्रकारचं निर्माण करू. सांगितलं गेलं की पश्चिमेकडे हायवे आहे, म्हणजे गावाची वाढ खुंटली, चाळीस टक्के गाव फॉरेस्टमध्ये. आता फॉरेस्ट मंत्री मी असल्या कारणानं निगेटिव्ह कधी माझं वातावरण राहिलंच नाही. गावच्या लोकांना सकारात्मक कशा प्रकारे ते मार्ग निघेल त्यासाठीच मी माझे आदेश राहतील. फक्त कायद्याची चौकट मोठी करू, चौकट तोडणार नाही. काय बोललो? चौकट मोठी करू, परंतु त्याकरता जुना इतिहास तुम्हाला दाखवायला लागेल की आता राज्य शासनाचं धोरण झालेलं की ज्या लोकांनी दोन हजार पंधरा पूर्वी बांधकाम केलं त्याला अभय दिले, म्हणजे not to demolish, म्हणजे ते अधिकृत झालं असं नाही. आता हे नैना नावाचं एक भूत काय बोलतो मी, खरं आहे. मला जय म्हात्रे बोलले फक्त ते गुगलमधून ते नकाशे करतात, प्रॅक्टिकली तर काही नाही. मी तुम्हाला सांगतो, मी जरी आमदार आणि मंत्री असलो तरी सुद्धा ज्या ठिकाणी लोकांच्या अस्तित्वाची जाण ठेवली जात नाही, त्यांच्या अस्तित्वाचं भवितव्याची एकूणच दिशा ठरवली जात नाही, त्या ठिकाणी गणेश नाईक रस्त्यावर असतो आणि तो कायमचा राहील.
सगळ्यात आधी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा करतो आणि पनवेलच्या सर्व नागरिकांच्या माध्यमातून गेली एकोणचाळीस वर्ष सातत्यानं सुरू असलेला हा सोहळा, या सोहळ्याच्या माध्यमातून आद्य क्रांतीवीरांविषयी आणि त्याचबरोबर देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा उभारला त्या लढ्यामध्ये आपलं पनवेलचं एक मोठं योगदान आहे याचा अभिमान बाळगणारे आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. खरं तर आपण सर्व मंडळी वेगवेगळ्या मार्गानं आपली देशाविषयीची भावना सातत्यानं व्यक्त करत असतो. या देशाच्या विषयी तुम्हाला आम्हाला असलेला अभिमान आणि देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं, त्या सगळ्यांच्या बद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कृतज्ञतेची कृतज्ञतेची भावना ही सातत्यानं आहे. अशा वेळेला आद्य क्रांतीवीर असं ज्यांचं वर्णन केलं जातं ते वासुदेव बळवंत फडके यांनी या कर्नाळ्याच्या परिसरामध्ये इथल्या समाजाला सोबत घेऊन जो लढा उभारला तो लढा इतिहासाच्या पानामध्ये सुवर्णाक्षरामध्ये या ठिकाणी नोंदला गेला आहे. आणि आज त्यांच्यामुळे या गावाला एका अर्थानं ओळख मिळाली आणि त्यांच्यामुळे या परिसराला महात्म्य प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे निश्चितपणानं जेव्हा त्यांची जयंती आपण साजरी करतो, त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो, तेव्हा एका अर्थानं पुढच्या पिढीपुढे आपण हा या देशाचा साठी महत्त्वाचा असलेला हा वारसा हा त्यांच्या माध्यमातून पुढे नेण्याच्यासाठी आपण कटिबद्ध होत असतो. आज सन्माननीय नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. उल्लेख या ठिकाणी महेंद्रजी गरज साहेब आपण केलात की नाईक साहेबांचा जन्म कदाचित रायगड जिल्ह्यात नसेल, पण एका अर्थानं ठाणे, रायगड, पालघर, मुंबई ही नाईक साहेब आपली कर्मभूमी आहे. आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या प्रत्येक चळवळीला, आंदोलनाला, विकासाला एका अर्थानं आपला हातभार लाभलेला आहे. आणि त्यामुळे तुमच्याकडून ठाणेवासियांच्या जितक्या अपेक्षा असतील तितक्याच रायगडवासियांच्या अपेक्षा सुद्धा साहेबांच्याकडून आपल्या सर्वांच्या आहेत. आणि त्यामुळे आपल्याला कुठलाही येणारी अडचण दूर होण्यासाठी आपण नाईक साहेबांच्याकडे जातो आणि आपल्या विकासाच्या कामामध्ये साहेबांचा हातभार लाभला पाहिजे, शासनाच्याकडे आपल्याला साहेबांनी मदत केली पाहिजे, यासाठी सुद्धा हक्कानं साहेबांच्याकडे आपण जात राहतो. आणि त्यामुळे हा समोर असलेला हा आद्य क्रांतीवीरांचा वाडा, या वाड्याचं सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामस्थांनी पाठपुरावा केला. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, विनोद तावडे साहेब सांस्कृतिक कार्यमंत्री झाले आणि त्यानंतर आपल्या पनवेल परिसराचंच एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यावेळेला या संदर्भामध्ये ज्यावेळेला पाटील साहेबांनी पुढाकार घेतला त्यावेळेला त्या वाड्याचं पुनरुज्जीवन सुद्धा झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या दृष्टिकोनातून त्या सांस्कृतिक कार्य खात्याला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजेत की एका अर्थानं आद्य क्रांतीवीरांची एक खूण ही आपल्यासमोर या ठिकाणी उभी आहे. तसंच या स्मारकाचं सुद्धा आता पुनरुज्जीवन झालं पाहिजे ही जी मागणी या सर्व ग्रामस्थांची आहे. मी सुद्धा साहेब आपल्याला विनंती करतो की या स्मारकाला राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पुनरुज्जीवित करण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं पुढाकार घ्यावा. त्याचबरोबरीनं ज्याचा या उल्लेख या ठिकाणी झाला की इथे शेजारी असलेला कर्नाळा किल्ला, आता कर्नाळ्याला पशु अभयारण्य यासाठी त्याला वेगळ्या पद्धतीनं त्याचं पुनरुज्जीवन करण्याच्यासाठी सरकारनं शासनानं पुढाकार घेतलेला आहे. पण या सगळ्याच परिसरामध्ये असलेल्या या क्रांतीच्या पाऊल खुणा या जपल्या गेल्या पाहिजेत, यासाठी या गावाला सुद्धा या राज्याच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याच्या नकाशामध्ये एक ठळक स्थान मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून साहेब आपणच या ठिकाणी सांगितलं की प्रशांत, या दृष्टिकोनातून पुढाकार तुम्ही स्थानिक मंडळींनी घ्या, आपण शासनाच्याकडे पाठपुरावा करू. मी साहेब आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो की आपण स्वतःहून या दृष्टिकोनातून हा पुढाकार घेण्याच्यासाठी तयारी दर्शवलेली आहे.